Madha तालुक्यातील वेणेगाव हद्दीतील सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर एल पी जी गॅस पंपासमोर आज शनिवारी दहा मे रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास बेस्ट एक्सप्रेस नावाची luxury bus number N L एक बी अठरा चोवीस ही हैदराबादकडून मुंबईकडे जात असताना चालू वाहनानं अचानक पेट घेतलाय. बस चालकानं प्रसंगवधान राखत सर्व प्रवाशांना सुखरूप खाली उतरवलं. या घटनेची माहिती मिळताच टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोग, हवालदार विशाल शिंदे यांनी तातडीने हजर राहून वाहनातील पंधरा पॅसेंजर सुखरूप खाली उतरवले. फायर ब्रिगेड बोलावून सुमारे दीड तासानंतर आग विझवण्यात यश आलं. यात जीवितहानी झालेली नसली तरी प्रवाशांच्या डिक्कीमधील साहित्य जळून खाक झालंय. सदर बस ड्रायव्हर अब्दुल इम्तियाज, राहणार मध्यपूर, हैदराबाद यानं टेंभुर्णी पोलीस ठाण्यात खबर दिली असून आगीवर नियंत्रण मिळाल्यानंतर पुणे महामार्गाची वाहतूक सुरळीत करण्यात आली.